ॲडव्होकेट माधव अप्पा जाधव यांना परळीमध्ये मारहाण झाली. मारहाण झाल्याच्या नंतर जो व्हिडिओ आहे तो व्हायरल झाला आणि व्हायरल झाल्याच्या नंतर त्याचे पडसाद घाटनांदूर, तालुका केज या ठिकाणी भेट घडले. पडसाद म्हणून त्या ठिकाणी एक तीव्र प्रतिक्रिया उमटली. त्या ठिकाणच्या मतदान केंद्रांवरती तोडफोड करण्यात आली. त्या ठिकाणचं मतदान बंद पाडण्याचा प्रयत्न झाला आणि अशा पद्धतीच्या घटना घडल्याच्या नंतर धनंजय मुंडे हे मीडियासमोर आले. त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी कुठल्या गोष्टींचा उल्लेख केला, तर तो त्यांनी घाटनांदूरच्या गोष्टीचा उल्लेख केला किंवा पडसाद म्हणून ज्या ज्या ठिकाणी घटना घडल्या त्या सर्व घटनांचा त्यांनी उल्लेख केला. मात्र सर्वप्रथम ज्या ठिकाणी घटना घडलेली होती, जी मारहाणीची घटना परळीमध्ये घडलेली होती, त्या गोष्टीचा कसलाही उल्लेख स्वतः धनंजय मुंडे हे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांनी कुठल्याही प्रकारे केला नाही आणि पडसाद म्हणून ज्या गोष्टी घडल्या त्याच गोष्टी उचलल्या, त्याच लोकांवरती आरोप करण्याचा प्रयत्न केला. अशा पद्धतीचं हे संपूर्ण प्रकरण झालेलं आहे. याचं सविस्तर विश्लेषण या एका व्हिडिओच्या माध्यमातून मी करणार आहे. आणि परळीचा बिहार झालेला आहे की परळीची परिस्थिती ही बिहारपेक्षाही वाईट झालेली आहे, याचं संपूर्ण विश्लेषण या एका व्हिडिओच्या माध्यमातून मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी SR Pawar आणि आजचा आपला विषय परळीचा बिहार की बिहारची परळी आणि याला जबाबदार कोण आहे, याचं संपूर्ण विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. मुद्दा असा आहे की जे व्हिडिओ समोर आले ते सगळे व्हिडिओ मी परत परत टाकणार नाही आणि ते दाखवणार नाही. खरं म्हणजे ते व्हिडिओ तुम्ही अनेक ठिकाणी बघितलेले आहेत. तुम्ही आत्ताही यूट्यूबवरती जाऊन वेगवेगळ्या चॅनल्सचा सर्च करून ते बघू शकता. आणि कशा पद्धतीने जे ॲडव्होकेट होते, ॲडव्होकेट माधवअप्पा जाधव यांना तिथल्या काही कार्यकर्त्यांनी, धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली, अपमानित करण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणाहून हकलून देण्याचा प्रयत्न केला. त्याचे अनेक व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. तो व्हिडिओ अनेक समाज माध्यमामध्ये सर्वत्र व्हायरल झालेला आहे. सर्व न्यूज चॅनल्सनी तो दाखवलेला आहे. तो व्हिडिओ परत या ठिकाणी दाखवून मी आपला वेळ घेणार नाही. व्हिडिओ आपण इतरत्रही अजूनही कुणी जर बघितला नसेल तर तुम्ही बघू शकता. ज्या पद्धतीने हे जे ॲडव्होकेट होते माधवअप्पा जाधव यांना मारहाण झाली, अपमानित करण्यात आलं, त्या ठिकाणावरून हकलून लावण्यात आलं आणि त्या ठिकाणी धनंजय मुंडे यांच्या घोषणा देण्यात आल्या. धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यांकडून अतिशय दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडली. मारहाण करण्याचा प्रयत्न केला. तो व्हिडिओ त्यानंतर समाज माध्यमामध्ये आला, व्हायरल झाला. अगदी थेट मेन स्ट्रीमचा जो मीडिया आहे तिथपर्यंतही तो व्हिडिओ पोहोचला. सर्व चॅनल्सनी तो व्हिडिओ दाखवला. काहींनी म्यूट करून दाखवला, त्याच्यामध्ये जी शिवीगाळ केलेली होती त्या ठिकाणी म्यूट करून हा व्हिडिओ दाखवला आणि संपूर्ण राज्यामध्ये अतिशय तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. आणि त्याच्या प्रतिक्रिया खऱ्या अर्थाने हे जे ॲडव्होकेट माधवअप्पा जाधव यांचं जे गाव आहे घाटनांदूर, तालुका केज, या ठिकाणी विशेष प्रतिक्रिया उमटणं साहजिक होतं. त्या ठिकाणी प्रतिक्रिया उमटली, त्या ठिकाणच्या मतदान केंद्रांवरती तोडफोड झाली, त्यानंतर तिथलं मतदान बंद पाडण्याचा प्रयत्न झाला. तोडफोड झाल्याच्या नंतर मिळालेल्या <coughs> माहितीनुसार निवडणूक अधिकाऱ्यांनी <coughs> त्यानंतर परत वेगळ्या <coughs> मशीन्स मागून उरलेलं मतदान त्या ठिकाणी करून घेतलेलं आहे, अशी सुद्धा माहिती मिळालेली आहे. ह्या दोन घटना होत्या, एक परळीमधली मारहाणीची होती आणि त्याचे पडसाद म्हणून घाटनांदूरमध्ये अशा पद्धतीनं एक प्रकार घडलेला होता. दोनही प्रकार चुकीचे होते. त्यामध्ये जे लोक आहेत किंवा जे कोणी हे प्रकार केलेले आहेत ते दोनही प्रकार चुकीचे आहेत. मात्र ट्विस्ट इथून पुढे आहे तो असा आहे की धनंजय मुंडे यांनी यानंतर पत्रकार परिषद घेतली. वेगवेगळ्या मीडियाचे प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी जे विश्लेषण केलं ते अतिशय विशेष आहे आणि समजून घेण्याची नीटनेटकी आवश्यकता आहे आणि याच्यावरती बोलण्याची आवश्यकता आहे. होय, धनंजय मुंडे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी जे मुद्दे मांडले, ज्या घटना त्यांनी मांडल्या त्या सर्व घटना पडसाद म्हणून ज्या ज्या ठिकाणी घडलेल्या होत्या त्याच गोष्टी त्यांनी मांडल्या. विशेषतः घाटनांदूरमध्ये जे जे घडलं ते त्यांनी विशेषत्वाने मांडलं. घाटनांदूरमध्ये जे <clears throat> मतदान त्या ठिकाणी तोडफोड झाली ती गोष्ट मांडली. त्यानंतर त्या ठिकाणचं मतदान बंद करण्याचा प्रयत्न केला तीही गोष्ट मांडली. त्या ठिकाणी तोडफोड झाली तीही गोष्ट मांडली. त्याच्या परिसरात आजूबाजूला ज्या ज्या ठिकाणी अशा घटना घडल्या पडसाद म्हणून घडल्या त्या मांडल्या. मात्र हे पडसाद कुठल्या गोष्टीमुळे घडलेले होते तर ॲडव्होकेट माधव अप्पा जाधव यांना परळीमध्ये जी मारहाण झालेली होती त्याच्यानंतर हे पडसाद उमटलेले होते. मात्र धनंजय मुंडेंनी या मारहाणीवरती एक चकार शब्दही काढलेला नाही आणि जे गुन्हेगार त्याच्यामध्ये सामील होते त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. हेच त्यांनी आत्तापर्यंतच्या राजकारणामध्ये केलेलं आहे. जे चुकत आहेत, जे चुकीच्या गोष्टी करत आहेत त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न त्यांनी आतापर्यंत केलेला आहे. असं जर आपण म्हटलं तर ते अजिबात चुकीचं होणार नाही. आता पहिले जे दोन व्हिडिओ होते, जे मारहाणीचा व्हिडिओ होता, त्याच्यानंतर ज्या घटना घडलेल्या होत्या मतदान केंद्र फोडण्याच्या, ह्या दोनही घटनांचे व्हिडिओ मी दाखवणार नाही, ते तुमच्यापर्यंत पोहोचलेले असतील. मात्र त्यानंतर धनंजय मुंडे यांची जी प्रतिक्रिया आलेली आहे त्या प्रतिक्रियेमध्ये ते काय बोललेले आहेत हे तुम्ही सुद्धा नीटनेटकं समजून घेण्याची आवश्यकता आहे. म्हणून मी तो व्हिडिओ आवर्जून या ठिकाणी टाकतोय आणि धनंजय मुंडे कशा पद्धतीने फक्त एकाच बाजूने बोलत आहेत हे सुद्धा मांडण्याचा मी प्रयत्न करत आहे. विशेषत्वाने धनंजय मुंडे हे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यांना सर्व समाज सारखे असायला हवे. दोनही घटनांचं विश्लेषण त्यांनी करायला हवं होतं. मात्र त्यांनी ते कशा पद्धतीने केलं आहे त्या अगोदर आपण बघून घेऊया आणि त्याच्यानंतर पुढील विश्लेषण मी यानंतर करणार आहे. तर बघूया आपण धनंजय मुंडे नेमकं काय बोललेले आहे.
घाटनांदूरचे दोन बूथ ज्याच्या मशीन फोडल्या, मुरंबीचं बूथ ज्याच्या मशीन फोडल्या, चोथेवाडीचं बूथ ज्याच्या मशीन फोडल्या, बूथ कॅप्चरिंग करायचा प्रयत्न केला आणि त्याचबरोबर
स्वानंद खाली या.
तळेगाव घाटमध्ये सुद्धा बूथ कॅप्चरिंग करून मशीन फोडण्याचा प्रयत्न केला. शेलू आंब्याला सुद्धा त्या ठिकाणी मशीन फोडून बूथ ताब्यात घ्यायचा प्रयत्न केला.
तुम्ही आत्ता बघितलं, पाहिलं, ऐकलं धनंजय मुंडे यांनी कुठल्या कुठल्या गोष्टींचा उल्लेख केला. त्यांनी विशेषत्वाने घाटनांदूरमधील जी घटना घडली त्या ठिकाणचा उल्लेख केला, त्यानंतर त्या ठिकाणची तोडफोड झाली त्या ठिकाणचा उल्लेख केला, घाटनांदूरमध्ये जी मारहाण झाली त्याचाही उल्लेख केला. मात्र धनंजय मुंडे यांनी परळीमध्ये जी मारहाण झाली त्याचा अजिबात उल्लेख केलेला नाही किंवा ते प्रकरण त्यांनी दाबण्याचा प्रयत्न केला, दूर ठेवण्याचा प्रयत्न केला आणि ज्या घटनेचे पडसाद म्हणून घाटनांदूरमध्ये ही घटना घडलेली होती त्या मुख्य घटनेला त्यांनी पूर्णपणे बगल दिलेली आहे आणि पडसाद म्हणून ज्या ज्या गोष्टी घडल्या त्याच त्यांनी उचलण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे आपल्याला सोयीचं नेमकं कोणतं आहे ते त्यांनी निवडलेलं आहे, सोयीचे मुद्दे त्यांनी निवडलेले आहेत आणि जे सुरुवातीला चुकलेलं आहे ती सुरुवातीची चूक त्यांनी झाकण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा अशा पद्धतीने कुठली घटना घडलेली आहे याचा नामोल्लेख सुद्धा धनंजय मुंडे यांनी केलेला नाही, हेच तुम्ही आत्ता या क्लिपमधून ऐकलेलं आहे. धनंजय मुंडे यांचं राजकारण अशाच पद्धतीनं होतं का? तर हो, त्यांनी अशा पद्धतीने कार्यकर्त्यांना जवळ केलेलं आहे आणि कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीने जरी काही चूक केली तर आत्तापर्यंत असे अनेक राजकारणी आहेत की ज्यांनी खऱ्याला खरं म्हटलेलं आहे, खोट्याला खोटं म्हटलेलं आहे. जर कुणी चुकत असेल तर त्याला कुठल्याही पद्धतीने पाठीशी घालण्याचा प्रयत्न कुणी करू नये. मात्र आत्ताच्या राजकारणामध्ये अशा पद्धतीने घडताना दिसत नाही. फक्त धनंजय मुंडे यांच्याच बाबतीत असं घडतंय का? तर नाही. वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे जे लोक आहेत, नेते आहेत, त्यांच्याकडून या गोष्टी घडत आहेत. जर त्यांचा कार्यकर्ता असेल, त्यांच्या जवळचा जर कोणी व्यक्ती असेल आणि जर तो चुकत असेल तर त्याला पाठीशी घालण्याचं काम हे राजकारणी आत्ता करत आहेत आणि जे अतिशय घातक आहे, अतिशय चुकीचं आहे. आणि राजकारणाचं जे गुन्हेगारीकरण झालेलं आहे ते याच मुद्द्यामुळे झालेलं आहे. एखादी घटना घडते, त्यामध्ये काहीतरी चुकलेलं असतं आणि चुकणाऱ्या लोकांना जर तुम्ही पाठीशी घालणार जर असाल तर त्या लोकांची जी हिंमत आहे ती पुन्हा वाढते आणि ते अशा पद्धतीने अनेक गुन्ह्यामध्ये नंतर त्यांचा समावेश होतो, घडतो. मी असं म्हणणार नाही की परळीमध्ये फक्त चूक होती, घाटनांदूरमध्ये जे घडलं ते अजिबात चूक नव्हतं, मी असं अजिबात म्हणणार नाही. मी एक डोळसपणे आणि <clears throat> दोन्ही घटनांकडे एका सारख्याच नजरेने पाहिल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की परळीमध्ये जे घडलं तेही चुकीचं होतं आणि घाटनांदूरमध्ये घडलं तेही चुकीचं होतं. दोनही घटनांमध्ये जर चुकीचं असेल तर धनंजय मुंडे हे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांनी दोनही घटनांकडे समान सारख्या नजरेने बघण्याची आवश्यकता होती. आणि ज्या पद्धतीने घाटनांदूरमध्ये जर काही चुकीचं घडलेलं आहे तर ते परळीमध्ये सुद्धा चुकीचं घडलेलं आहे. धनंजय मुंडे यांनी परळीमध्ये जे चुकीचं घडलेलं आहे त्याचाही उल्लेख करायला हवा होता. त्यामध्ये जे लोक चुकलेले आहेत त्यांचाही समाचार घ्यायला हवा होता आणि धनंजय मुंडेंनी असंही वक्तव्य द्यायला हवं होतं की परळीमध्ये जे लोक चुकलेले आहेत त्यांना कठोरातली कठोर शिक्षा होईल, त्याची हमी धनंजय मुंडे यांनी द्यायला हवी होती. मात्र तशा पद्धतीने काहीही घडलेलं नाही. धनंजय मुंडे अजूनही अशा पद्धतीने एक अंगाने एकतर्फी बोलत आहेत, काही लोकांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहेत. हे अतिशय घातक आहे आणि याच गोष्टीमुळे परळीचा बिहार झालेला आहे का? तर हो, अशाच काहीतरी चुकीच्या गोष्टींमुळे आणि चुकीच्या गोष्टींना समर्थन केल्यामुळे हे प्रकार घडलेले आहेत. ते पुढेही घडणार आहेत जोपर्यंत धनंजय मुंडे त्यांची भूमिका बदलत नाही किंवा फक्त धनंजय मुंडे नव्हे, ज्या ज्या पद्धतीने काही लोक अशा पद्धतीने दुटप्पी भूमिका घेत आहेत त्यांची भूमिका जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत इथलं वातावरण निवळणार नाही, इथलं वातावरण शांत होणार नाही आणि संपूर्ण राज्यामधली परिस्थिती आत्ता जी अशांत झालेली आहे ती स्थिरस्थार होणार नाही, नीटनेटकी होणार नाही. शेवटचा मुद्दा असा आहे की मग परळीचा खरोखर बिहार झालेला आहे का? तर होय, परळीचा केव्हाच बिहार झालेला आहे. आत्ताची परिस्थिती ही बिहारपेक्षाही वाईट आहे आणि भविष्यामध्ये बिहारचं काय झालंय तर बिहारची परळी झालेली आहे अशा पद्धतीने सुद्धा एखादं वक्तव्य येऊ शकतं. परळीमधली परिस्थिती अतिशय चुकीची, अतिशय घातक, अतिशय वाईट, लाजीरवाणी झालेली आहे. बोगस मतदानाचे एक नव्हे, दोन नव्हे, शेकडो नव्हे, हजारो प्रकार घडलेले आहेत. ज्या पद्धतीने लोकसभेच्या काळामध्ये झालेलं होतं त्याच पद्धतीने आत्ता विधानसभेला झालेलं आहे का? तर हो, त्या ठिकाणी आत्ताही असे प्रकार घडलेले आहेत. ते का घडले, कसे घडले हे खरं म्हणजे निवडणूक आयोगाचं काम आहे, प्रशासनाचं काम आहे, त्यांनी ते बघायला हवं. मात्र अशा पद्धतीने जर काही घटना घडत असतील आणि जर तुम्ही त्याच्यावरती काही ॲक्शन जर घ्यायला तयार नसाल तर भविष्यामध्ये एखादी अराजकतेची घटना या ठिकाणी घडू शकते. मात्र तत्पूर्वी ज्या पद्धतीने प्रशासनाची जबाबदारी आहे तितकीच ही जबाबदारी इथल्या नेते मंडळीची सुद्धा आहे आणि ज्या परळीमधून जी जी लोकं स्वतःचं राजकारण करू पाहत आहेत त्या सर्वांची ही जबाबदारी आहे. कुठल्याही चुकीच्या व्यक्तीला समर्थन देण्याचा जो चुकीचा पायंडा पडत आहे त्याला सुद्धा विरोध होण्याची आवश्यकता आहे. या नेत्यांनी स्वतःहून ह्या गोष्टी समजून घेण्याची आवश्यकता आहे. त्या ठिकाणी जे जे लोक निवडणूक रिंगणामध्ये होते त्या सर्वांची जबाबदारी आहे आणि जे खरं आहे त्याला खरं म्हणण्याची आवश्यकता आहे, जे चुकीचं आहे त्याला चूक म्हणण्याची आवश्यकता आहे. भारत देशाचं एक ब्रीदवाक्य आहे, संस्कृतमधला श्लोक किंवा सुभाषित आहे, सत्यमेव जयते. त्याचा अर्थ असा आहे की अखेर विजय हा सत्याचा होतो, असत्याचा विजय होऊ शकत नाही. सुरुवातीला तुम्ही काही निवडणुका जिंकू शकता, असत्याचा मार्गाने जाऊन सुद्धा निवडून येऊ शकता किंवा अशा पद्धतीने बोगस मतदान करून तुम्ही निवडून येऊ शकता. मात्र एक वेळ, दोन वेळ, तीन वेळ किंवा 5-10 वेळाही तुम्ही येऊ शकता, मात्र तुमचा अंतिम विजय होऊ शकत नाही. अंतिम विजय हा सत्याचा होतो आणि या सर्वांनी सत्याच्या मार्गाने जायला हवं अशा पद्धतीचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. तुम्हाला माझा हा प्रयत्न जर खरोखर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे, कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.